मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर रान पेटवणारा मराठ्यांचा ढाण्या वाघ. आजही मनोज जरांगे पाटील हे नाव घेतलं तर कितीतरी लोकप्रतिनिधींना घाम फुटतो, कारण की याच महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक या वाघानं गाजवली. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर काय काम करू शकतो याचं उदाहरण मनोज जरांगे पाटलांनी दिलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्याचबरोबर मराठा समाजाच्या काही वेगवेगळ्या मागण्या घेऊन गेल्या कितीतरी वर्षापासून मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी हा लढा उभा केलाय. हा लढा एवढा तीव्र झाला की कोट्यावधी मराठा बांधवांची सभा याच महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांनी घेऊन दाखवली. एवढंच नाही तर मुंबईच्या दिशानं कोट्यावधी मराठा बांधव निघाले होते. शेवटी सरकारला नमावं लागलं, शरण जावं लागलं आणि मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढून त्यांच्या मागण्या मान्य केल्याचे कागदपत्र त्यांच्या हातात द्यावे लागले. मात्र हे सगळं जरी असलं तरी पूर्णतः या लढ्याला अजून यश मिळालं नाही. मनोज जरांगे पाटलांचे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यासाठी आमरण उपोषण म्हणा, त्यासाठी सरकारला धारेवर धरणं म्हणा, पण हे सगळं करत असताना त्यांची तब्येत बिघडते, यांना अशक्तपणा जाणवायला लागतो, त्यांची तब्येत बिघडते. त्या त्यावेळेला प्रत्येकदा वैद्यकीय कोणतंही काम असो, निस्वार्थपणे मनोज जरांगे पाटलांच्या उपचारासाठी एक डॉक्टर योगदान देत असतो. नाव आहे डॉक्टर प्रदीप शेळके, बालरोग तज्ज्ञ आहेत, श्री नारायणी हॉस्पिटल बीड इथे ते काम करतायत. पण जरांगे पाटलांच्या मदतीला ते कायम खरं तर धावून येताना पाहायला मिळतात. जरांगे पाटलांना कोणतीही वैद्यकीय मदत असो किंवा जरांगे पाटलांचा विश्वास सुद्धा याच खास डॉक्टरवरती पाहायला मिळतो. जरांगे पाटलांच्या कोणत्याही अडचणीच्या काळात हे डॉक्टर मात्र धावून येतात आणि निस्वार्थपणे ते सेवा करतात. कितीतरी मराठा बांधवांचं हक्काचं ठिकाण बनलेले मनोज जरांगे पाटील, कितीतरी मराठा बांधवांच्या प्रेरणेचा विषय बनलेले मनोज जरांगे पाटील आणि त्या जरांगे पाटलांना खरं तर डॉक्टर प्रदीप शेळके हे त्यांच्यासाठी धावून येताना पाहायला मिळतात. कालच त्यांचा जन्मदिवस झाला आणि त्या निमित्तानं खरं तर महाराष्ट्रभरातून त्यांना सुद्धा प्रेम तितकंच मिळायला लागलं. निस्वार्थपणे जरांगे पाटलांना वैद्यकीय सेवा देत उपचारासाठी धावून येणारे हे डॉक्टर ते म्हणजे प्रदीप शेळके सर, हे जे बीडचे आहेत आणि जरांगे पाटलांचे खास डॉक्टर असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी हा तीव्र लढा जरांगे पाटलांनी उभा केला. त्या लढ्याला पूर्णतः यश मिळो आणि जरांगे पाटील नावाची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात तितक्याच ताकदीनं गाजो. मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटलांचे प्रयत्न असेच राहो आणि त्या प्रयत्नांना निस्वार्थपणे डॉक्टर प्रदीप शेळके सर आपली साथ राहो, याच Trend Marathi च्या भरभरून शुभेच्छा.